दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थींचं विसर्जन अकोला जिल्ह्यातील वाघा येथील काटेपूर्ण प्रकल्पात करण्यात आलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी आपल्या सहकुटुंब या विधिवत विसर्जन यावेळी धार्मिक विधी पार पाडण्यात आले असून था। ना ना आवर घालणं कठीण झालं दिवंगत नेत्याच्या आठवणींनी उपस्थित सर्वांचे डोळे पाणवले अजित पवार यांच्या निधनानं राज्यात शोककळा पसरली असून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी विविध ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जाते काटेपूर्ण प्रकल्पात पार पडलेले हे अस्थि विसर्जन भावनिक क्षणांचे साथीदार ठरलेत तर अजित पवारांची महाराष्ट्रासाठी बघितलेली स्वप्न विसर्जन सोबतच विसर्जित झाल्याची भावना यावेळी अमोल मिटकरी यांनी व्यक्त केली आहे या घटनेचा गुढचा उलगडा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण लढा देणार असल्याचं परिवार आणि पक्षाचे कार्यकर्ते सहकारी काल अस्थिकलश सर्वांनी अस्थिकल अभिवादन केलं शहर कार्यालयात ग्रामीणच्या लोकांनी अभिवादन केलं आणि विसर्जना करता काटेपूर्ण धरणावर या ठिकाणी अस्थि आणाव्या लागल्या हे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या नेत्यांनी महाराष्ट्राचं व्हिजन येणाऱ्या काळातलं मांडलं होतं जो नेता जनतेसाठी अखंड मेहनत घेत होता त्या नेत्याचं अकाली जाणं हे मनाला पटण्यासारखं नाही त्याच्यामुळे अस्थि विसर्जन करताना आमचे स्वप्नसुद्धा भविष्यातले जे आम्ही बघितले होते तेसुद्धा विसर्जित झाल्याची भावना आज आहे आमचा आनंद आज हिरावून गेला आहे महाराष्ट्र पोरका झाला आहे आजही सातवा दिवस आहे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातली हळहळ काही थांबली नाही आणि या काळाच्या ओघात दादांच्या मृत्यूचं गूढ हे कायम राहू नये सत्य काय ते जनतेसमोर आलं पाहिजे याकरता शेवटपर्यंत लढा देण्याची आम माझी तयारी आहे